Raigad, हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगड. रायगडाचे प्राचीन नाव रायरी होते. kille raigad हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगेत असून समुद्रसपाटीपासून सुमारे आठशे मीटर म्हणजेच दोन हजार सातशे फूट उंचीवर आहे. मराठा साम्राज्याच्या इतिहासामध्ये त्याची एक खास ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाचे स्थान आणि महत्त्व पाहून सोळाव्या शतकात याला आपल्या राज्याची राजधानी बनवली. महाराजांचा राज्याभिषेक याच ठिकाणी झाला.
नमस्कार मंडळी, मी सागर मस्के पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि जय शिवराय मित्रांनो, तुम्हाला आज टायटलवरनं कळत असेल की आपण निघालो आहे आता रायगडावरती आणि माझ्याबरोबर जे सहकारी आहेत माझे ते पण पहिल्यांदाच रायगडावर येत आहेत. तर चला मी तुमची ओळख करून देतो. आणि आता आपण सी एन जी पंपवर आलो आहे, आपण गाडीमध्ये सी एन जी भरतो आहे. चला तर मग माझ्या सहकाऱ्यांची ओळख मी गाडीत बसल्यावर तुम्हाला करून देतो. मित्रांनो, आता आपण गाडीत बसलेलो आहे आणि माझ्याबरोबर आहे ड्रायव्हरवरती आहे आता कल्पेश लाड, मागे बसला आहे सागर, तिकडे अनिल. अनिलला तर तुम्ही बघितलं आहे दोन तीन ब्लॉगमध्ये. आणि हा नवीन मेंबर जॉईन झाला आपल्याला आता चेवले. सागर सुद्धा नवीन आहे आणि हा पण आपल्याबरोबर नवीनच आहे. मित्रांनो, वाजले आता रात्रीचे बारा आणि आता आम्ही आहे रायगडला जायला निघालोय आणि पनवेल सोडून पुढे आलोय थोडा. आणि बघा आता गाडीमध्ये आम्ही सगळे एन्जॉय करतोय. हा बघा, हा फुल धमाल चालले. रायगडचा पहिला ट्रेक आम्ही सर्वजण करतोय. चला बघूया काय धमाल येते ते आपल्या या ट्रेकमध्ये. मित्रांनो, आता आपण रायगडावरती आलेलो आहे आणि आता आपल्या दृष्टीस ते पण रायगड रायगड आलेला आहे.
मित्रांनो, आता आपण रायगडाच्या खाली आहे. हा वरती आहे तो रायगड किल्ला आहे आणि आता पार्किंगमध्ये आपण आपली गाडी लावली आणि ह्या मेन रोडने आता आपण निघालेलो आहे. चला रायगडच्या पायथ्याखाली जातो आणि मग आपण भेटू परत. रायगडाचा हा तासलेला कोरीव कातळकडा आहे हा पूर्णपैकी. मित्रांनो, आता आपण आहे ग रायगडाच्या पायथ्याशी आणि हे रायगडाचं प्रवेशद्वार आहे वरती जाण्यासाठी. आणि आपण ह्या रोडने आता जुन्या रोडने आपण जातोय, जुन्या वाटेने. मित्रांनो, आता आपण आलोय गडाच्या जुन्या पायवाटेने आणि आपण आता गड रायगड हा जुन्या पायवाटेने वरती चढणार आहोत. तर ही आहे गडाची पहिली पायरी. आणि मित्रांनो, आपण गड चढायला सुरुवात केली आहे आणि माझ्याबरोबर आहे अनिल, हा अनिल आहे, कल्पेश, सागर आणि अक्षय. सागर, अक्षय आणि कल्पेश आपल्या ब्लॉगमध्ये पहिल्यांदाच आले आहे. अनिलला तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं आहे वसईच्या आणि काणेरी क्लबच्या. आणि आज आपण आलो आहे रायगडावरती आणि ह्या आहेत रायगडाच्या पायऱ्या. ही मित्रांनो जुनी पायवाट आहे आणि हा रायगडाचा कडा आहे. मित्रांनो, ज्या पायवाटेने आपण जातोय ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली ही पायवाट आहे. ह्याच वाटेने आपले मावळे ये जा करायचे
थोडीफार याची दुरुस्ती केलेली आहे.
आणि आत्ता हल्लीच्याच काळात या पायवाटेची थोडी डागडुजी केलेली आहे आणि असा पायरी मार्ग करून व्यवस्थित केला आहे. हा असा पायरी मार्ग आहे. आणि सध्या आता ह्या वाटेचं काम सुरू पण आहे. मध्ये मध्ये अशी बांधकामं चालू आहेत पायऱ्यांची. आणि हा आहे आजूबाजूचा प्रदेश आपल्या गडाच्या. मित्रांनो, आता आपण खालून जुन्या पायऱ्यांनी ह्या ह्या जुन्या पायऱ्यांनी वरती चढून आल्यावरती रायगड याची पहिली ऐतिहासिक वास्तू लागते ती हा नाणे दरवाजा समोरील हा चुना मळण्याचा घाणा आहे आणि याच्यामध्ये गडाच्या बांधकामाला लागणारा चुना हा इथे मळला जायचा. घाणा पुढे ओढण्यासाठी पहिली बैल लावायची आणि तो बैल असा घाणा ओढायचा आणि हे अशी बैल घाणा ओढायची पहिली.
किल्ले रायगडाच्या चौदाशे पन्नास पायऱ्यांच्या बाजूने उजवीकडे जो डांबरी रस्ता रायगडवाडी या गावाकडे जातो, याच्या पहिल्या वळणावर झाडाझुडपातून एक पायरी वाट रायगडाच्या कुशीत शिरते. हाच तो शिवकालीन राजदिंडीचा मार्ग नाणे दरवाजा. शिवराय तसेच अनेक मानकऱ्यांच्या पालख्या सर्वोत्कृष्ट अभियंते असलेले हिरोजी इंदुलकर निर्मित याच नाणे दरवाजातून येत असत. नाणे दरवाजाची बांधणी गोमुख पद्धतीची असून ते शिवस्थापत्यशास्त्रातील वैशिष्ट्य आहे. शिवरायांनी अनेक गडावरील दरवाजांची रचना याच प्रकारे बांधली आहे.
मित्रांनो, आता आपण उभे आहे नाणे दरवाजाच्या तिथे आणि नाणे दरवाजाची संरचना अशी आहे की हा नागमोडी दरवाजा आहे, त्यामुळे शत्रूंना हा दरवाजा पटकन दिसत नाही. आणि हा दरवाजा असा आहे बघा, इकडून असा वळला, ह्या नागमोडीचे वळण आहे, त्यामुळे याला नाणे दरवाजा असं म्हणतात. नागमोडी वळणाचा नागमोडी वळणाचा हा दरवाजा आहे. चला. हम्म. मित्रांनो, आता तुम्ही जो बघत आहात तो नाणे दरवाजाचा बुरुज आहे आणि बुरुज हा वरतून अशा प्रकारे दिसतो. ही एक कमान आहे दरवाजाची, ही एक कमान आहे. तो नाणे दरवाजाचा नागमोडी वळणाचा रस्ता आहे आणि त्या नागमोडी वळणाचा हा बुरुज आहे. ह्या बुरुजामुळे शत्रूच्या दृष्टिक्षेपापासून हा दरवाजा दूर राहतो आणि त्यामुळे शत्रूला आक्रमण करता येत नाही. चला आता आपण नाणे दरवाजातून पुढे येऊया आणि पुढची वास्तू पाहूया. मित्रांनो, आता आहे आपण गडाच्या चित्त दरवाजाजवळ आणि इकडूनच आता आपल्याला वरती महादरवाजात दृष्टीस पडतोय. तर ह्या दरवाजात आपल्याला एंट्री मारायची आहे आणि महादरवाजात जायचं आहे. हा आपल्याला गडाला लागलेला दोन क्रमांकाचा दरवाजा आहे.
गड चढू लागले म्हणजे एक बुरुजाचे ठिकाण दिसते, तोच हा सुप्रसिद्ध खूबलढा बुरुज. बुरुजा शेजारी एक दरवाजा होता, त्यास चित्त दरवाजा म्हणत, पण हा दरवाजा आता पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे.
मित्रांनो, आता आपण रायगड जेमतेम पूर्ण सर केलेला आहे आणि हा आपल्याला गडाची तटबंदी दिसते आणि हाच आपला दरवाजा आहे वरती गडावरचा. आता इथून आपल्याला फक्त तेवढं चढून तिथपर्यंत जायचं आहे. चला आता त्या दरवाजा इथे जाऊन भेटूया आपण.
जवळपास दोन तासाच्या चढाईनंतर आपण रायगड किल्ल्याच्या प्रमुख दरवाजा म्हणजे महादरवाजाजवळ पोहोचतो. या दरवाजाची रचना गोमुख पद्धतीची करण्यात आली असल्याने शत्रूचा मारा थेट दरवाजावर होत नसे. अगदी दरवाजाजवळ आल्याशिवाय हा दरवाजा आपल्याला दिसत नाही. या दरवाजाची रचना पाहून त्या काळी किल्ला उभारताना किती बारीक गोष्टींचा विचार राजाने केला होता याची जाणीव होते. दरवाजावरील नक्षीकाम व कोरीवकाम आजही आपल्याला पाहायला येते. या दरवाजाच्या बाजूला जय आणि विजय नावाचे दोन भक्कम बुरुज आहेत, ज्यावर बाण मारण्यासाठी जांघेंची सोय केलेली आहे. दरवाजाच्या वरच्या बाजूस सरप आणि त्याच्या पायाखाली चार हत्ती असे चित्र कोरलेले आहे. या शिल्पाचा अर्थ असा की चारही पातशाह्या पायाखाली ठेचणारे हे स्वराज्य आहे. त्याचप्रमाणे दोन कमळाचे शिल्प या रायगडात लक्ष्मी आणि सरस्वतीचा वास करतात हे दर्शवतात.
मित्रांनो, आता आपण रायगडच्या महादरवाजाजवळ आलेलो आहे आणि हा आहे महादरवाजा. आणि आता आपण बघूया पुढे महादरवाजाच्या आतमध्ये काय आहे ते.
दोन भव्य बुरुजांमध्ये असलेला हा दरवाजा वायव्य दिशाभिमुख आहे. त्याचप्रमाणे दरवाजाच्या आतमध्ये पहारेकरी आणि रक्षणासाठी रक्षकांसाठी देवड्या केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे छोट्या राहण्याच्या खोल्यासुद्धा आहेत. महादरवाजापासून बांधलेली तटबंदी ही उजवीकडे टकमक टोकापर्यंत जाते, तर डावीकडे हिरकणी बुरुजापर्यंत ही तटबंदी केलेली आहे.
मित्रांनो, आता आपण रायगडच्या महादरवाजातून प्रवेश केलेला आहे आणि हा गोमुखी असा रायगडचा दरवाजा आहे आणि इथून आपण आत येऊन या साईडने असा वर आलेलो आहे आणि आता इकडून आपण वरच्या दिशेने जातोय. आता वरती बघूया आपल्याला कोणती वास्तू पाहायला मिळते ती.
मित्रांनो, आपण महादरवाजातून वरती आल्यावरती पहिल्यांदा आपल्याला ह्या दोन तोफा लागतात. ह्या तोफा महादरवाजातून वरती आल्यावरती वरच्याच भागी ह्या ठेवलेल्या आहेत आणि ही अशी तोफ आहे बघा. म्हणजे शत्रू जर महादरवाजातून वरती येत असेल तर या तोफांनी त्याच्यावर आक्रमण करण्यासाठी या तोफा अशा इथे मांडलेल्या आहेत मुख्य दरवाजावरती. मित्रांनो, आपण महादरवाजातून थोडेसे वर चालत आल्यावरती इथे थोडे वाड्याचे अवशेष दिसत आहेत आणि इथे अशी लोखंडाकृती एक मोठी सळी दिसत आहे.
महादरवाजातून थोडा पायऱ्या चढून वर आल्यावरती आपल्याला डाव्या हाताला एक लोखंडी खांब उभा असलेला दिसतो. जाणकारांच्या मते इथे हत्ती बांधण्याची सोय असावी. तिथून थोडे पुढे आल्यावरती जो तलाव दिसतो तो हत्ती तलाव. गौरीशाळेतून येणाऱ्या हत्तींच्या पिण्याच्या पाण्यासाठी आणि त्यांच्या स्नानासाठी या तलावाचा उपयोग होत होता.
आत्ता मित्रांनो, आता आपण आलोय हत्ती तलावाजवळ आणि हा आहे हत्ती तलाव. इथे शिवाजी महाराजांनी पूर्वी रायगड बांधताना म्हणजे रायगड किल्ल्याचं काम करताना दोन लहान हत्ती आणलेले, त्यांची पिण्याच्या आणि त्यांची आंघोळीची सोय या तलावात केली होती. मित्रांनो, आता आपण शिरकाई देवीच्या मंदिराजवळ आलेलो आहे.
शिरकाई ही गडावरील मुख्य देवता. शिर्के पाचव्या शतकापासून रायगडाचे स्वामी होते. त्यांची आठवण देणारी गडस्वामिनी शिरकाई हिचे मंदिर गडावर आहे. लोकमान्य टिळकांच्या काळात मावळकर नावाच्या इंजिनियरने हे मंदिर बांधले आहे. हे शिरकाईचे मूळ मंदिर नाही, मूर्ती मात्र प्राचीन आहे. मूळ शिरकाई मंदिर राजवाड्यास लागून डावीकडे होळीमाळावर होते. तेथे मूळ देवळाचा चबुतरा अजूनही आहे. ब्रिटिश काळात येथे शिरकाईचा घरटा हा नामफलक होता. मी शिरकाई देवीचे दर्शन घेऊन बालेकिल्ल्याकडे निघालो. हत्ती तलावापासून जवळच रायगड जिल्हा परिषदेच्या धर्मशाळेच्या इमारती दिसतात. धर्मशाळेपासून दक्षिणेकडे अंदाजे पन्नास साठ पावले चालत गेल्यास जो तलाव लागतो तो गंगासागर तलाव. महाराजांच्या राज्याभिषेकानंतर सप्तसागर व महाणांची आणलेली तीर्थे याच तलावात टाकली गेली, म्हणूनच याचे गंगासागर असे नाव पडले. शिवाजी महाराजांच्या काळात शिबंदीसाठी याचे पाणी वापरण्यात येईल.
हाच आहे तो होळीचा माळ, जिथे शिवाजी महाराजांच्या काळात होळी खेळली जायची. हा तो परिसर आहे, यालाच होळीचा माळ असे म्हणतात. मित्रांनो, आता आपण मेन बालेकिल्ल्याकडे निघालोय आणि हा आहे नगारखाना.
सिंहासनासमोर जे भव्य प्रवेशद्वार दिसते तोच हा नगारखाना. हे बालेकिल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे. नगारखान्यातून पायऱ्या चढून वर गेले की माणूस किल्ल्यावरील सर्वाधिक उंचीवर असतो. बावन्न फूट उंचीची असलेली ही इमारत रायगडवर असलेल्या वास्तूंमध्ये सर्वात उंच इमारत आहे. गेटवे ऑफ इंडियासारखी दिसणारी ही वास्तू आजही अत्यंत भक्कम आहे. इंग्रजांनी याच वास्तूच्या आराखड्यानुसार गेटवे ऑफ इंडियाचे डिझाईन केले आहे. स्वराज्य काळात महत्त्वाच्या दिवशी किंवा मोहिमेवरून आल्यानंतर यावर नगारे वाजवले जात. नगरखान्यातून आत प्रवेश केल्यावर महाराजांचे सिंहासन आणि राजदरबार पाहायला मिळतो. याच ठिकाणी राज्याभिषेकासाठी बत्तीस मणाचे सुवर्ण सिंहासन साकारण्यात आले होते. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी याच ठिकाणी महाराजांचा राज्याभिषेक पार पडला आणि तमाम रयतेला त्यांचा पहिला छत्रपती मिळाला. या राजदरबारची रचना इतकी खुबीने करण्यात आली, कोणीही कितीही हळू आवाजात बोलले तरी ते महाराजांना सिंहासनावर ऐकू जात असे. आजही आपण या गोष्टीचा प्रत्यय रायगडावर घेऊ शकतो.
मित्रांनो, आता आपण मेन बालेकिल्ल्यात आहे आणि जिथे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्या स्थळी आता आपण आहे आणि तिथून आपण आता मागच्या साईडला जातोय राजवाड्याकडे.
राजदरबारच्या मागच्या बाजूस महाराजांचे निवासस्थान होते. त्या काळी हेच निवासस्थान सात मजली होते असे सांगितले जाते. दोन मजल्यांवरील सर्व बांधकाम हे लाकडी होते आणि रायगडाला लागलेल्या आगीत हे सर्व जळून गेले, पण तेथील तळमजल्यावरील बांधकाम आजही आपल्याला पाहायला येते. महाराजांच्या निवासस्थानाला लागूनच अष्टप्रधान मंडळाचे राजवाडे होते, त्याचेही फक्त अवशेष आपल्याला आज पाहता येतात.
आता आपण आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्ना स्नानगृहामध्ये. इथेच महाराज स्नान करायचे आणि हीच ती जागा आहे बघा. आता आपण ज्या ठिकाणी आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचं सचिवालय आहे आणि हे असं आहे बघा.
आणि सचिवालयालाच लागून उजव्या हाताला खलबतखाना आहे, तोही आपण पाहूया.
राजभवनाच्या जवळ असलेल्या स्तंभाच्या पूर्व दिशेला असलेल्या जागेत एक तळघर आहे. या तळघराला रत्नशाळा असे म्हणतात. पूर्वीच्या काळी रत्नशाळेला खलबतखाना असेही म्हटले जात असे. मोहिमेबद्दल आपल्या राजकारण्यांसोबत गुप्त चर्चा करण्यासाठी या खलबतखान्याची निर्मिती करण्यात आली. बराच वेळा महत्त्वाचे सरदार आणि स्वराज्याचे गुप्तहेर बहिर्जी नाईक यांच्यासोबत बैठक करण्यासाठी महाराज याचा वापर करत.
मित्रांनो, रायगडचा इतिहास मी दोन भागांमध्ये आपणास दाखवणार आहे. आजचा आपला हा पहिला भाग असून दुसरा भाग हा आपल्याला पुढच्या आठवड्यात पाहावयास मिळेल.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चुना मळण्याचा घाणा, नाणी दरवाजा, चित्त दरवाजा, महादरवाजा, लोखंडी खांब, हत्ती तलाव, शिरकाई देवीचे मंदिर, गंगासागर तलाव, होळीचा माळ, नगारखाना, राजदरबार, राजवाडा, स्नानगृह, सचिवालय, खलबतखाना या ऐतिहासिक वास्तू आणि त्याची माहिती या पहिल्या भागात आपण बघितली. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला कमेंट करा. जर मित्रांनो या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सागर मस्के व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व त्याचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुमच्यापर्यंत सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन पोहोचतील. आता भेटूया पुढील भागात. Thank you.